बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी अधिग्रहण करून पाणी घेतले गेले, मात्र याच शेतकऱ्यांचे पैसे कधी देणार असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित होतोय. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं पूर्वक स्वागत. पाणी टंचाईच्या काळामध्ये गावांची तहान भागवण्यासाठी 105 गावं परिसरातील शेतकऱ्यांच्या तब्बल 116 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलं. परंतु एक वर्ष पूर्ण उलटून गेलं तरी सुद्धा विहीर अधिग्रहणाचा 1 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना मिळणारा जो मोबदला आहे त्यावरती अद्याप शिक्कामोर्तब झाला नाही. तो निधी अडकून पडलाय. यामुळे शेतकरी आता दररोज सरकारी कार्यालय, पंचायत समिती यांच्या खेट्या मारतायत. साहेब, पाणी घेतलं, पैसे कधी, असा प्रश्न विचारण्याचा शेतकऱ्यांचा एक या ठिकाणी प्रयत्न होतोय. पंचायत समितीच्या पाणी पुरवठा विभागात केवळ एकच अधिकाऱ्यावर संपूर्ण तालुक्याची जबाबदारी आहे. त्यात हे अधिकारी जर कुठं फील्डवर गेले तर कार्यालयात विचारणा नेमकं कोणाकडे करायची असा प्रश्न शेतकऱ्यांना पडतोय. गेल्या 2 वर्षांपासून वैजापूर पंचायत समितीचा कारभार प्रभारी गट विकास अधिकाऱ्यांच्या हाती देण्यात आला होता. त्यामुळं या ठिकाणी सर्वच कारभार अलबेलपणे सुरू होते. परंतु काही दिवसांपूर्वी येथे गट विकास अधिकारी श्रीकृष्ण वेणीकर यांनी पदभार घेतल्यानं कार्यालयातील बेशिस्तपणा उघडकीस आलाय. तो बेशिस्तपणा सरळ करण्यात त्यांनी प्रयत्न देखील केलाय. तसेच जे काही प्रकरण या ठिकाणी लाल फितीत अडकले होते या सर्वांचा आढावा घेत प्रलंबित प्रकरण निकाली काढत आहे. तालुक्यात पाणी टंचाईच्या काळात टँकर लॉबीनं चांगलेच हात धुवून घेतल्याची माहिती या ठिकाणी होते. याला तत्कालीन अधिकाऱ्यांची संमती असल्यानं सर्व कारभार कागदोपत्री सुरू होता. पाण्यासारखा महत्वाचा 116 विहिरींचं अधिग्रहण असलेला प्रश्न प्रलंबित आहे. पंचायत समितीनं तालुक्यातील 105 गावातील 116 विहिरींचं अधिग्रहण केलं होतं, परंतु वर्ष उलटून या शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांचा मोबदला प्रशासनानं अद्याप दिला नाही. विचारणा करण्यासाठी गेल्यानंतर लोकसभा विधानसभा निवडणुकांमुळे हे बिलं अडकल्याची उत्तरं मिळत आहेत. विचारणा नेमकं कुठे आणि कोणाजवळ करायची असाही प्रश्न शेतकऱ्यांकडे येतोय. यामुळं शेतकऱ्यांच्या अधिग्रहित केलेल्या विहिरींच्या पाण्याचे पैसे मिळणार कधी हाही महत्वाचा विषय आहे. 22च लाख आले होते. विहिरींचं अधिग्रहण केल्यानंतर पाणी पुरवठा विभागाला केवळ 22 लाख मिळाले. त्यामुळे जुने प्रलंबित बिल अदा करण्यात आणि परंतु 116 विहिरींचे अधिग्रहण करणाऱ्या शेतकऱ्यांचे 1 कोटी रुपये प्रलंबित असल्याची चर्चा आहे, अशी माहिती पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख किरण उपळघाट यांनी दिली आहे. प्रश्नात या ठिकाणी आपण जर बघितलं तर मलाई खाण्याचं काम सुरू झालं आहे. कारभाराची सर्वत्र चर्चा आहेत. असं असताना ज्या शेतकऱ्यांनी विहिरी अधिग्रहण करून गावांना पाणी दिलं त्या शेतकऱ्यांचे पैसे मात्र एक वर्ष उलटूनही गेलंय तरी दिले नसल्यानं शासकीय कार्यालयाचा कारभार कायम शेतकऱ्यांसाठी मारक ठरतोय अशी ओरड आता शेतकरी वर्ग करत आहे. शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या या पंचायत समिती विभागाला जाग कधी येणार आणि हक्काचे पैसे आपल्या शेतीमालाला पाणी न देता गावांना पाणी देणाऱ्या शेतकऱ्यांचे पैसे कधी मिळणार हा प्रश्न आजही गुलदस्त्यात आहे.